नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. मांजरी येथले ज्येष्ठ नागरिक श्रीमती शांताबाई बंडू रोडे, वय वर्ष शहाण्णव, यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्या पश्चात दोन मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी बंडू दत्तू रोडे यांच्या त्या पत्नी, पत्रकार बजरंग रोडे यांच्या त्या मातोश्री. रक्षा विसर्जन शनिवारी सकाळी आठ वाजता होणार आहे. त्या मनमिळावू स्वभावाच्या होत्या. त्यांच्या अचानक जाण्यानं रोडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.